लोकांनी डायलॉग लक्षात ठेवलेत आणि it is amazing. या किंवा समीर दादा लोक एवढंच करतात आणि म्हणजे आता लोकांचे डायलॉग फेमस होतात.
हो हो.
समीर दादाचं हे फेमस झालंय, म्हणजे एवढंच त्याला एवढंच गरज आहे एक काही गोष्ट फेमस करायला. सो छान वाटतं. मला देवडूड आवडतं खूप पर्सनली. मला एक त्यांनी खूप वेगळीच वेगळीच ओळख दिली. मला लहान लहान मुलं येऊन देवडूड करतात, आम्हाला मला आशीर्वाद द्या देवडूड वगैरे, तर मला असं खूप हे होतं की अरे यार ह्यांना माहित, म्हणजे मला असं होतं ह्यांना माहिती आहे ना की मी खरा नाही आहे देवडूड, की तू वरचे आहेत ती लोक कोणतरी असली तर. पण ते मला असं छान वाटतंय की असं एक काहीतरी एक डिवाइन असल्याचंच फिलिंग येतं कुठेतरी की यार thank you यार तुम्ही आणि असे लहान लहान मुलं म्हणतात ना तेव्हा खूपच मस्त वाटतं.
खरं तर लहान मुलांविषयी निघाला, आजकाल सोशल मीडियाचं माध्यम इतकं स्ट्रॉंग झालं ना की लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण तुमचा डायलॉग असू दे किंवा तुम्ही जे बोललेले शब्द ह्याच्यावरती रील करतं. जेव्हा आपल्या डायलॉग्सवरती लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत जे रील करतात आणि आपल्याला पाठवतात, आपण स्वतः बघतो, काय वाटतं तेव्हा की ही खरं आपल्या कामाची पोचपावती आहे?
हो, पोच पावती आहे. माझं एक कॅरेक्टर होतं जे भुवया मी असं करायचं, तर त्याच्यामुळे मला इतक्या रिॲक्शन यायच्या, म्हणजे मला भीती पण वाटलेली आहे कधी कधी. काही काही काका येऊन मला असं असं करायचे, म्हटलं, हे काय रिॲक्शन आहे? नाही नाही तुमचा आम्ही स्किट बघतो. पण <laughs> हे काय चाललंय? पण ते खूप आवडतं की आपलं काम आपण जे करतो ते लोकांना एवढं आवडतंय. आणि आम्हाला US ला असताना एक पत्र आलं होतं की आम्ही तुमचे कॅरेक्टर्स आम्ही प्ले करतो, की आम्ही म्हणजे आम्ही दोघंच आहोत इकडे, लांब आहोत सगळ्यांपासनं, तर नवरा ऑफिसला गेल्यावर बायको त्याला फोन करते आणि मग हो ना हो ना हो ना वगैरे, किंवा फोन करून मग नवरा तेवढ्यासाठी बायको फक्त फोन करते ऐकायला, नवरा म्हणतो ठेवू फोन. <laughs>
हो हो हो.
हो
किंवा मी पण ऐकलंय की ते नवरा बायको म्हणजे हॅलो बाय नाहीच म्हणत, ते एकमेकांना ठेवू पण असंच म्हणतात.
मग एवढ्या लांब कशाला जायचं? माझे बाबा, मी आता चाललो होतो लंडनला, तर माझ्या बाबांनी मला फोन केला हॅपी जर्नी वगैरे. म्हटलं बाबा नंतर बोलते, आता आम्ही चाललोय आतमध्ये फ्लाईटमध्ये शिरतोय, ते सगळं दाखवायचंय बोर्डिंग पास वगैरे. तर बाबा म्हणाले ओके ठेवू फोन. माझे बाबा
म्हणजे म्हणजे आता चल बाय वगैरे असं काय नाही
नाही नाही
असं नाही होत.
नाही.
नाही नाही. माझा भाचा आहे 4 वर्षाचा, तो सगळ्यांची ऍक्टिंग करतो. हसतोस काय बेन्या.
<laughs>
नडग्या हाणल्या तुझ्या असं तो.
त्याला सांगा हे नको.
नाही हो.
हो. ते मला असे खूप लोक येऊन ना डायलॉग सांगतात की तो तुमचा डायलॉग आहे ना फार फेमस होता वगैरे, भारी खूप आवडला. आणि मला असं होतं की लोकांनी डायलॉग लक्षात ठेवलेत आणि it is amazing. किंवा समीर दादा लोक एवढंच करतात आणि म्हणजे आता लोकांचे डायलॉग फेमस होतात.
हो हो.
समीर दादाचा हे फेमस झालंय, म्हणजे एवढंच, त्याला एवढंच गरज आहे एक काही गोष्ट फेमस करायला. सो छान वाटतं.
आणि लोक इतक्या बारकाईने बघतात ना ऍक्च्युली, की आता मी आणि माझा नवरा मंदार, आम्ही दोघं पण कुठे फिरायला जातो ना, तर लोक मंदारला येऊन पण सांगतात तुमचा शो भारी होता, आम्ही तुम्हाला बघितलं तेव्हा तुम्ही ते त्यांनी शालू केलं होतं तेव्हा तुम्ही होतात ना, तुमचा शो भारी आहे असं.
हो. <laughs> हो हो.
म्हणजे तो त्याचाही शो झाला किंवा इतक्या वेळा उल्लेख होतो मंदारचा इथे, तर तो त्याचाही शो होऊन गेलाय. खूप भारी वाटतं.
म्हणजे मला म्हणजे आता मी बाहेर जेव्हा माझ्या मैत्रिणींना भेटतो जेव्हा स्पेशली, तेव्हा मी आणि त्या बसलेल्या असतात, तर लोक येऊन हे बोलतात, सॉरी आम्ही तुमची डेट तुमची त्रास देत नाही ना तुमच्या डेटला, ही पण मुलगी तुम्हाला नंतर त्रास देऊ. म्हटलं अहो मैत्रीण आहे. <laughs> एकदा तर ती मैत्रीण हे होती म्हणजे प्रेग्नेंट होती आणि मी त्यासाठीच तिला भेटलो होतो की काय मग कधी आणि ते सगळं द्यायला गिफ्ट वगैरे. तर त्याला पण की अरे वा, म्हणलं नाही <laughs> नाही माझी मैत्रीण आहे, तिचं झालं वेगळ्याची. पण ते मज्जा येते लोकांना कुठेही काहीही कुठेही बोलतात ना, त्याचं खूप मज्जा येते.